औदुंबर अण्णा यांनी ही जी मुहूर्तमेढ रोवली, यांच्या स्मारकाच्या समोर एका विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनच्या समर्थनार्थ आज उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, माझे सभासद बांधव, इथं आमच्या चेअरमनला, आमच्या संचालकांना पाठबळ द्यायसाठी आज आपण इथं उभारलोय. आमच्या चेअरमनची, आमच्या सभासदांची, आमच्या संचालकांची कुठल्याही पद्धतीची चूक नसताना सूडबुद्धीनं म्हणा किंवा कायद्याच्या चाकोरीबद्ध पद्धतीनं म्हणा, जे गेल्या वीस पंचवीस दिवसापासूनच कारवाई सुरू आहे, जी गेल्या अनेक दिवसापूर्वीच, अनेक वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होती. कशा कशा पद्धतीनं कारखान्याचं कर्ज आहे, कारखान्याच्या त्या बँकेची कर्जाची परतफेड कशी व्हायला पाहिजे हे सगळ्यांनी सांगितलंय किंवा माझ्यापेक्षा विस्तृत आणखी संचालक मंडळ सांगल. कारखाना इथं जमलेले सगळे सभासद शेतकरी एक दिलानं मी खरा अज्ञानी आहे, मला सांगा की आज जी कारखान्यावर कारवाईचा जो घाट घातला जातोय तो बरोबर आहे का चुकीचा आहे, मला सगळ्यांनी घोषणा देऊन सांगा. हा आवाज आपल्या शासनापर्यंत पोहोचवायचा आहे, आपल्या मनात असलेल्या भावना शासनापर्यंत पोहोचवायच्या आहेत. म्हणून परत एकदा मी विचारतोय की ही जी कारवाईची पद्धत चालली ती बरोबर आहे का चुकीची आहे? परत एकदा विचारतो, बरोबर आहे का चुकीची आहे? मग बंधूंनो, जर ही चुकीच्या पद्धतीनं चाललंय, तुमच्या माझ्यासारख्या कमी शिकलेल्या माणसाला कळतंय, तुमच्या माझ्यासारख्या कारखान्याच्या सभासदाला, कामगाराला कष्ट करायला कळतंय, मग हे बँकेच्या चेअरमनला, अध्यक्षाला, प्रशासकाला एमएससीच्या कळत नसेल का? मग हे गुन्हा दाखल करण्यासाठीचं केलेलं षडयंत्र बरोबर आहे किंवा नाही हे त्या प्रशासनाला कळत नसेल का? सगळं कळतंय, परंतु ज्या पद्धतीनं ह्या कारखान्याचं नेतृत्व गेली दोन वर्ष अभिजित आबा पाटील करतायत, अतिशय सुस्थितीत कारखाना आणण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे, तटलेल्या कामगारांच्या पगारी असतील, शेतकऱ्यांची देणी असतील, आत्ताच्या दोन वर्षात सुरू असलेल्या कारखान्याच्या देणी असतील, ते वेळच्या वेळी शेतकऱ्यांच्या हातात मिळत आहेत आणि शेतकऱ्यांच्या हातात मिळालेला पैसा मार्केटमध्ये फिरतोय. आपल्या पंढरपूर तालुक्याची बाजारपेठ चालती आहे.
खऱ्या अर्थानं माझ्या माय भगिनींना आणि इथं जमलेल्यांना सांगायचा एक आनंद वाटतो की तुमचीच घरं फक्त इथं चालत नाहीत, तर तुम्ही कधीही पंढरपूरच्या बाजारात जावा, तिथले जे व्यापारी आहेत ज्यांनी अनेक बँकांची कर्ज घेतली आहेत, सीसी घेतली आहेत, ती व्यापारी आम्हाला चर्चेला बसल्यावर सांगतात नुसतं शेतकरी नाही, आमची बँकांची कर्ज थकली होती, गेली दोन वर्षात कारखाना विठ्ठल सहकारी चालू झाल्यामुळं आमचे टर्नओव्हर फिरायला लागले, आमचे शेतकऱ्यांकडे लोकांकडे असलेल्या उधाऱ्या गोळा झाल्या आणि आमचे बँकांना हप्ते किंवा बँकांना आमचं सुद्धा व्याज चाललंय. म्हणजे खऱ्या अर्थानं फक्त शेतकरी आणि सभासदच, जसं आता आपल्या पहिल्या वक्त्यांनी सांगितलं अठ्ठावीस हजार सभासद, पन्नास हजार कुटुंब त्याच्यावर डिपेंड आहेत, तर त्याच्या इनडायरेक्टली जर आपण बघितलं तर पंढरपूर तालुक्याचा साठ टक्के कामगार, साठ टक्के लोकांची घरं, साठ टक्के लोकांची चुली ह्या आपल्या विठ्ठल सहकारी कारखान्यावर चालतात. म्हणूनच या कारखान्याला पंढरपूर तालुक्याचा राजवाडा म्हणलं जातं, हे आपण पहिल्यांदा ध्यानात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, कारखान्यावर झालेली आत्ताची जी कारवाई आहे, मी आज्ञे नियमागत सांगितलं, ही बरोबर आहे का चुकीची आहे मला माहित नाही, तुम्ही सगळ्यांनी सांगितलं ही चुकीची आहे. आणि आपण चर्चा करत होतो की कारखान्यावर कारवाई आत्ताच का झाली, तर माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या समर्थनार्थ अभिजित आबा जिल्हाभर काम करतायत, दोन्ही तिन्ही चारी तालुक्यात काम करतायत. सोलापूर मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल लोकसभेचा, या दोन्ही लोकसभेच्या मतदारसंघावरती हा आपला राजवाड्याचा प्रभाव राहतो. या राजवाड्याचा आपल्या विठ्ठल सहकारीचा प्रभाव पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल, मोहोळ मतदारसंघ असेल आणि सांगोला मतदारसंघ असेल, अशा चार मतदारसंघावरती आपला हा तालुका प्रभाव करतो. आणि खरी अडचण, खरी मेघ तिथंच आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये अभिजित आबासारखं नेतृत्व, खमकं नेतृत्व, लोकांनी दिलेला टाकलेला विश्वास खऱ्या अर्थानं त्यांनी सार्थ करून दाखवत एक चोख बावन कशी सोन्यासारखी त्यांची उजळत चाललेली प्रतिमा ते करत असलेले आदरणीय पवार साहेबांचं काम आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्या चार तालुक्यातल्या कुणाला अभिजित आबाची भीती वाटते ही सगळ्यांना माहित आहे. ते कशा पद्धतीनं आपला सात आठ लाख मागच्या वर्षी गाळप केलेला ऊस असेल, आता आपला मला वाटतं आठ नऊ लाख गाळप होणार आहे. म्हणजे आपला सभासदाचा ऊस जर हा कारखाना बंद राहिला तर त्या कारखान्यांची, त्या चार तालुक्यातल्या नेत्यांची चांदी सोनं काय होतंय मला माहित नाही, पण हिथल्या शेतकऱ्याच्या हिथल्या सभासदाची राख रांगोळी होते हे त्यांना माहित असूनही हा सुरू असलेला कारखाना बंद करण्याचा उद्देश कुणाचा आहे हे आज गल्लीबोळातलं बारकं पोरगा पण सांगल. मी कुणाला नाव घेऊन मोठं बी करणार नाही, कारण त्यांची तेवढी पात्रताच राहिलेली नाही. कारण देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांचं आजपर्यंत एकच काम आहे की सगळ्यांना पोटाशी लावायचं आहे. म्हणजे ज्याला हाताला काम नाही त्याला काम द्यायचं आहे, ज्याचं काम चाललंय चांगल्या पद्धतीने त्याला मदत करायची, जो चांगल्या पद्धतीने काम करतोय त्याला मदत करायची. दोन हजार वीस लाही या कारखान्याला आजही माझ्याकडे स्वर्गीय आमदार भारत नाना भालकेंचं रेकॉर्डिंग आहे की आम्ही कारखान्याला मदत आदरणीय पवार साहेबांना पंढरपुरात थांबवून मागितली, सुभाषदादा भोसले असतील, मी असेल, आणि आदरणीय पवार साहेबांनी राज्यसभेच्या खासदारकीच्या शपथविधीला जायच्या आधी भारत नानांना आश्वासन दिलं की भालके नाना तुम्ही या, तुम्हाला कारखान्याला पैसे दिल्यानंतरच मी शपथविधीला जाईन. आणि भारत नानांचा मोहोळमधनं फोन आला की अहो संदीप, तुम्ही लय मोठं काम केलंय, माझ्या डोक्यावर असलेलं वजन, माझ्या डोक्यावर असलेलं टेन्शन तुम्ही कमी करायचं काम केलंय. कुठल्या भांडगुळाला ऐकायचं असेल, जी काय आज बोलते सोशल मीडियातनं टेवटेव काही चालू आहे, त्याला कधी बी माझी ऐकवायची तयारी आहे. पण खऱ्या अर्थानं राजवाडा त्यावेळी पवार साहेबांनी चालू करण्यासाठी मदत केली. आत्ताही अभिजित आबाच्या माध्यमातून हे गतवर्षीचा गळीत हंगाम कशा पद्धतीने सुरू झाला, संचालकांनी, शेतकऱ्यांनी, चेअरमननी, त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वतःची व्यक्तिगत प्रॉपर्टी मॉर्गेज देऊन हा कारखाना चालू केला. विषय राहिला जी काही पहिलं कर्ज आहे ते कर्ज फेडायला मला वाटतं संचालक मंडळ गेली एक दीड वर्ष आणि चेअरमन सहित की प्रयत्न करतायत, ठराव करतायत, बँकेशी बोलणी करतायत की आम्ही तुम्हाला कर्ज फेडायला मदत करतो, पण तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने नाही. त्यांचं म्हणणं मला वाटतं असं आहे की जो कारखान्याला सगळ्याचे सगळे पैसे मिळते ते बँकेला भरा, बरोबर ना? मग जर सगळे पैसे भरून घेतले तर हा पुढचा गाडा चालवायचा कसा? आज कारखाना चालू करत असताना बाहेरनं जे पैसे उपलब्ध केले संचालकांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आणि चेअरमन अभिजित आबांनी स्वतःचा जीव घाण ठेवून हे पैसे गोळा केले, ह्याचं बी परतफेड काहीतरी केली पाहिजे. मग खऱ्या अर्थानं सुरू असताना कारखाना आज आपण बघतो एखादा जबरदस्ती करणारा सावकार एखाद्याला पैसे देतो आणि ती घर बंद करून बंद करून पळून निघून जातो आणि परत एखाद्या दिवशी घर उघड दिसल्यावरती सावकार दारात जाऊन बसतो. तसं तुघलकी पद्धतीनं आणि अरेरावी पद्धतीनं दहशतीनं वसुली करायचं काम हे आता एम एस सी बँक किंवा त्यांचं प्रशासक करतंय. शंभर टक्के मी ह्या मताशी सहमत आहे, पण सभासदांना एक अधिकार आहे, त्याचाही तुम्ही वापर करा. आपण शंभर टक्के त्या गेटवर उभं राहू, गेटच्या सगळ्यात पुढे मी तुमच्या बरोबर असेल. मी आज तुम्हाला एवढं सांगतो, कुठलीही कारवाई करू द्या, त्या गेटवर कुणीही घुसायचा प्रयत्न करू द्या, त्याला अडवायला सगळ्यात पुढे चेअरमन आबा बरोबर किंवा आबाच्या पुढे दोन पावलं संदीप मांडवे असेल. परंतु सभासदांना मला एक सांगायचं आहे, तुम्हीही ज्या पद्धतीनं तुमच्यावर चारशे वीस संचालकाला दाखल करायचा प्रयत्न केला, आज तुम्ही ज्याला अधिकार आहे त्याच्या दारात जाऊन बसा. ज्या संचालक मंडळानं तुमची फसवणूक केली आहे त्यांच्यावर चारशे वीस का दाखल होत नाही म्हणून तुम्ही बसलं पाहिजे, मला असं वाटतं. म्हणजे चांगल्या पद्धतीनं काम करणारी मंडळी ह्यांना जर तुम्ही रोखत असाल तर कशाच्या राजकारण तुम्ही कुठलं कुठं राजकारण चालवताय आम्हाला माहित नाही, पण तुम्ही पण त्या प्रशासनाला दाखवून द्या की खरे चारशे वीस करणारे कोण संचालक मंडळ आहे. म्हणजे हे मी बरोबर बोलतोय का नाही? म्हणजे जे चुकीच्या पद्धतीनं वागतेत त्यांना शासन नाही, आणि जे चांगल्या पद्धतीनं संस्था चालवतायत, लोकांची घरं चालवतायत, लोकांच्या चुली चालवतायत, त्यांच्यावर तुम्ही घाड घालताय. म्हणून माझी परत एकदा विनंती आहे, ज्या ज्या संचालक मंडळांना किंवा ज्या ज्या सभासदांना आपल्यावर झालेल्या अन्यायाला जर वाचा फोडायची असेल तर ज्यांनी आपली फसवणूक केली त्यांच्यावर तुम्ही कारवाई करण्याची मागणी मी तुमच्या रूपाने आता करतोय. ती बरोबर आहे का नाही मला हात वर करून सांगा.